नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मोठा अपघात टळला, चालकाच्या प्रसंगावधानाने एस टी बस व प्रवासी बचावले. लाखांदूर तालुक्यातील घटना. लाखांदूर तालुक्यातील बोरगाव चिचाळ रस्त्यावर आज मंगळवार दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुमारे साडेबारा वाजता एक अपघाती घटना घडली आहे. साकोली आगाराची एस टी बस साकोलीवरून राजुराकडे जात असताना रस्त्यावर अचानक मेंढ्यांचा कळप आल्याने एस टी बस चालक अमरदीप नंदागवळी यांनी प्रसंगावधान राखून मेंढ्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यावेळी आलेल्या टर्निंगमुळे बस रस्त्याच्या कडेला खाली उतरली. सुदैवाने या अपघातात कुणालाही दुखापत झाली नाही. चालकाच्या वेळीच दाखवलेल्या शहाणपणामुळे मोठा अनर्थ टळला. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी गर्दी केली. क्रेनच्या मदतीने बस बाहेर काढण्यात आली असून पुढील वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे. या घटनेमुळे चालकाच्या सतर्कतेचे नागरिकांनी कौतुक केले असून रस्त्यावर पशुधन आल्यास वाहन चालवताना काळजी घेण्याचे आवाहन प्रशासनाने यावेळी केले आहे.